समर्थ रामदास स्वामी महाराज कृत दासबोध ग्रंथातील सहाव्या दशकातील नवव्या समासामध्ये समर्थांनी सारशोधन अर्थात जीवनातील आणि शास्त्रातील सार अर्थात मूळ तत्व शोधणे, निरुपयोगी गोष्टी, दिखावा, शब्दांच्या आड दडलेले असत्य यापासून मुक्त होऊन खरे तत्वज्ञान ओळखणे, शास्त्र वाचताना उपयुक्त आणि आत्मोद्धार करणारा भाग निवडावा. केवळ शब्दांचे गोडवे, अलंकार किंवा फोलवाद यामध्ये न गुंतता जीवाला हितकारक असणारे सार घ्यावे. व्यवहारातही निरर्थक गोष्टी टाळून योग्य, सद्गुणी व साधनायुक्त मार्ग स्वीकारावा. थोडक्यात सारशोधन म्हणजे दासबोधातील उपदेशानुसार आयुष्यातील निरर्थक बाजू बाजूला ठेवून खरा अर्थ, खरे तत्व आणि सद्गुण यांचा स्वीकार करणे. हा विचार समर्थांनी अगदी गोड या सारशोधन समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. दशक सहावा, समास नववा, सारशोधन. श्रीराम. गुप्त आहे उदंड धन, काये जाणती सेवक जन, तयास आहे ते ज्ञान बाह्याकाराचे श्रीराम. गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधिती स्वार्थ, अंतरी असे श्रीराम. तैसे दृश्य हे माईक, पाहता असती सकळ लोक, परिजयास ठाऊका विवेक, ते तदनंतर जाणती श्रीराम. द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले समर्थ जनासी श्रीराम. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिला परमार्थ, इतर ते करीती स्वार्थ दृश्य पदार्थाचा श्रीराम. काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगिती रत्ने जाड, हे जयाचे तयास गोड कर्मयोगे श्रीराम. एक काष्ठ स्वार्थ करीती, एक शुभा एक वाटिती, तैसे नव्हेत की नृपती सार भोगते श्रीराम. जयास आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर जवळील भार वाहतची मेले श्रीराम. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावडिती, आपण वर्तल्याच्या घेती साभिमान श्रीराम. सार सेविजे श्रेष्ठी, असार घेईजे वृथा पृष्ठी, सारा साराची गोष्टी सज्ञान जाणती श्रीराम. गुप्त परिस चिंतामणी, प्रगट खडे काचमणी, गुप्त हेमरत्न खानी, प्रगट पाषाण मृत्तिका श्रीराम. अव्हा शंका व्हावेल, गुप्त वनस्पती अमोल, एरंड धोत्रे बहुसाल, प्रगट सिंपी श्रीराम. कोठे दिसेना कल्पतरू, उदंड शेरांचा विस्तारू, पाहता नाही मळिया गिरू, बोरी बाभळा उदंडी श्रीराम. कामधेनु जाणिजे इंद्रे, सृष्टीत उदंड खिल्लारे, महद्भाग्य भोगिजे नृपवरे, इतर कर्मानुसार श्रीराम. नाना व्यापार करीती जन, अवघेची म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीची नये श्रीराम. तैसे ज्ञानी योगेश्वर, गुप्तार्थ लाभाचा ईश्वर, इतर ते पोटाचे किंकर, नाना मते धुंडिती श्रीराम. तस्मात सार ते दिसेना आणि असार ते दिसे जना, सारा सार विवंचना साधू जाणती श्रीराम. इतरास हे काय सांगणे, खरे खोटे कोण जाणे, साधू संतांची खुणे, साधू संत जाणती श्रीराम. दिसेना जे गुप्त धन, तयासी करणे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जन, संगती शोधावा श्रीराम. रायाचे सन्निध होता, सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता, सद्वस्तू लाभे श्रीराम. सद्वस्तू सलाभे सद्वस्तू, अव्यावेस्तास अव्यावेस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू, विचार लाभे श्रीराम. म्हणून हे दृश्य जात, अवघेची आहे अशाश्वत, परमात्मा अच्युत अनंत, तो या दृश्या वेगळा श्रीराम. दृश्या वेगळा दृश्यांतरी, सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी, निश्चये बाणे श्रीराम. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय श्रीराम. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित पाहणे, प्रचित पाहे ते शहाणे, अन्यथा नव्हे श्रीराम. सप्रचितानि अनुमान, उधार आणि रोकडे धन, मानस पूजा प्रत्यक्ष दर्शन, यास महदांतर श्रीराम. पुढे जन्मांतरी होणार, हा तो अवघाच उधार, तैसा नव्हे सारा सार, तत्काळ लाभे श्रीराम. तत्काळची लाभ होतो, प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो, जन्म मरणाचा श्रीराम. याची जन्मे येणेची काळे, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे श्रीराम. ये गोष्टी सकरी अनुमान, तो सिद्धची पावेल पतन, मिथ्या वदे त्यास आन उपासनेची श्रीराम. हे यथार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोनी काहीच नसणे जनामध्ये श्रीराम. देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे श्रीराम. देहची विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवनमुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे श्रीराम. एरवी हे खरे न वटे, अनुमानाचे निसंदेह दाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन नाम समास नववा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.